नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात महार मसणवटाच्या जागेवर रिंगरूटचा रस्ता, मसणवटा बचाव समिती आक्रमक. टिटवाळ्यातील बौद्ध समाजाच्या नागरिकांच्या मसणवटाच्या जागेवर केडीएमसी व M M R D A यांनी संगनमत करून स्थानिक बौद्ध नागरिकांना कोणत्याही प्रकारे विश्वास न विश्वासात न घेता रिंगरूट रस्त्यासाठी जेसीबी लावून मसणवट्यातील थदडे नामशेष केले आहे. याबाबत मसणवटा बचाव समिती आक्रमक झाली असून मसणवटामध्ये मनमानी पद्धतीने सुरू असलेले काम थांबविण्यात यावे असे मागणीचे पत्र राज्याचे महसूल मंत्री, M M R D A, जिल्हाधिकारी ठाणे, तहसीलदार कल्याण, केडीएमसी ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक, कल्याण तालुका पोलीस ठाणे इत्यादी ठिकाणी देण्यात आलेले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की शासनाकडून बौद्ध लोकांच्या स्मशानभूमीकरिता सर्वे नंबर पाच व टिटवाळा येथे बेचाळीस गुंठे जागा देण्यात आली होती. सदर जागा मिळाल्यापासून सदर जागेचा निर्विवाद उपभोग टिटवाळा येथील बौद्ध नागरिक आज तागायत घेत आहे. साधारण दोन वर्षांपूर्वी काही बिल्डर व्यावसायिकांनी ही जागा महार मसणवटीच्या जागेवरून रस्ता घेण्याकरिता कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांचा तो प्रयत्न तेथील स्थानिक बौद्ध नागरिकांनी हाणून पाडला होता. अशी परिस्थिती असताना देखील टिटवाळा येथील बौद्ध स्थानिक रहिवाशांच्या कब्जे वहिवाटी असलेल्या महार मसणवट जागेच्या रस्त्याबाबत कोणतीही पूर्वसूचना न देता संबंधित जागेत कोणताही अधिकार नसताना मनमानी पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे व एम एम आर डी एचे काही अधिकारी यांनी उद्योजकांना हाताशी धरून हितगुज करून संबंधित महार मसणवटीच्या जागेवर रस्त्याचे नियोजन करण्याचे प्रयत्न करत आहे. तत्पूर्वी मिळालेल्या माहितीच्या आधारे संबंधित सुधारित नकाशातून सदर जागा बाधित होत नसताना देखील दलित समाजावर जाणून बुजून अन्याय करण्याचा प्रयत्न होत आहे. हे करत असताना संबंधित महार मसणवटच्या जागेमध्ये तेथील रहिवाशांच्या पूर्वजांचे असलेले थडगे, समाध्या याबाबत कोणालाही विश्वासात न घेता जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केला गेलाय. संबंधित अपमानजनक बाब ही येथील स्थानिक बौद्ध लक्षामध्ये असल्याने त्यांच्या मनामध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात संतापाचा उद्रेक होणं जनप्रक्षोभ भडकू शकतो. त्यामुळे विनापरवानगी सुरू असलेले काम थांबवून सदरील कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारावा, अन्यथा बौद्ध धर्मीय नागरिकांच्या भावना दुखावल्यास संबंधित प्रशासन जिम्मेदार असेल. महार मसणवटीमध्ये मनमानी पद्धतीने चालू असलेले काम थांबवून टिटवाळा शहरातील बौद्ध समाजातील नागरिकांना आपण न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचे पत्र मसणवटा बचाव समितीने महसूल मंत्री, M M R D A, जिल्हाधिकारी ठाणे, तहसीलदार कल्याण, केडीएमसी ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कल्याण तालुका पोलीस ठाणे इत्यादी ठिकाणी दिलेली आहे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.